आपल्या उमेदवार आपले दीपक केसरकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठी वरिष्ठ पातळीवर जे आज आपली युती ठरली हो महायुती झाली होती, तसे सर्व कार्यकर्त्यांना आपले आदरणीय राणेसाहेब, आदरणीय आपले चव्हाणसाहेब यांनी जे सूचना दिल्या त्या सूचनेप्रमाणे आपण आपले सर्व कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात आज मतदान करण्यासाठी आपल्या मतदारांना प्रतिसाद आहे, आपले हाक मारलेली आहे. तसं सगळ्या मतदारांनी त्यांना चांगलं साथ दिलेली आहे.
तेवीस तारखेचा निकाल मी आज तुम्हाला सांगतो, दीपक केसरकर कमी ते पन्नास हजारच्या फरकाने निवडून येतील, यात कोणालाही शंका बाळगण्याची गरज नाहीये. आणि तुम्ही दोन संकटाबद्दल बोललात, तर आपण आम्ही दोघे अनुभव आहोत आणि या अनुभवाचा फायदा या निवडणूक आम्ही केसरकरांना करून दिलेला आहे. एकदम चांगला प्रतिसाद होता. <clears throat> राणेसाहेब केसरकरांच्या जोडीला असल्यामुळे कोणतेही आम्हाला टेन्शन नव्हतं आणि सगळ्यांनी एक दिलाने काम केलेलं आहे. आणि ज्यांनी कोणी काही अशी होती माणसं ज्यांनी काही केलं, राणेसाहेबांनी आता प्रभाकर सावंतांना सांगितलेलं आहे त्यांची हकलपट्टी आत्ताच्या आत्ता करा म्हणून.